और मुंबई उसने जीती भी नहीं है. ये टेम्पररी फेज है. मुंबई इस तरह से आप जीत नहीं सकते. मैंने कहा ना कि हमारे पार्टी में जयचंद बनाकर आपने शिवसेना तोड़कर पहली बार मुंबई में आपका मेयर बिठाना का सपना आपने पूरा किया है, बाकी कुछ नहीं. अगर जयचंद नहीं होता तो बीजेपी कोई आसान नहीं होता.
Wake up to reality.
कौन सा पॉलिटिक्स? बात ऐसी है, महाराष्ट्र में सरकार फडणवीस और शिंदे जी की है, फडणवीस और शिंदे जी की है.
मित्रांनो, मी चुकलो, खरंच मी चुकलो. आज मोठ्या मनानं कबूल करतोय की माझा अंदाज चुकला. मला वाटलं होतं की महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकेचे निकाल लागल्यानंतर, त्यातही भारतीय जनता पक्षाला भरभरून यश मिळाल्यानंतर ठाकरे गटाचा इकोसिस्टम हा आता सुधरल. मला असं वाटलं होतं की विधानसभा निवडणुकीनंतर झालेल्या पराभवानंतर ठाकरे गट थोडासा वास्तव स्वीकारून जमिनीवर येईल, पण मी चुकीचा होतो. ज्या ठाकरे गटाने निकालानंतरही आत्मपरीक्षण करण्याच्या ऐवजी केवळ स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी नरेटिव्ह बिल्डिंगचं काम चालू केलं, नरेटिव्ह सेट करण्याचं काम सुरू ठेवलं, त्यांच्याकडून वस्तुस्थिती स्वीकारण्याची अपेक्षा करणं ही माझी मोठी चूक होती. ज्यावेळेस महानगरपालिकांचे निवडणुकांचे रिझल्ट लागले, निकाल आले, सगळ्या गोष्टी झाल्यात आणि त्यानंतर एक नवीन नरेटिव्ह स्टार्ट केलेलं आहे, तर बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त महापौर शिवसैनिक व्हावा आणि त्यासाठी एकनाथ शिंदे यांनी मदत करावी. काय आहे हे संपूर्ण प्रकरण, कोणी हे पिल्लू सोडलं आणि याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेथे मुंबई महानगरपालिकेसह राज्यभरात भाजपाने स्वतःला नंबर एक चा पक्ष सिद्ध केलाय, पण हे सत्य ठाकरे गटाला पचवणं कठीण जात आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ठाकरे गटाने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या मनोमिलनाचा जो काही लगीन घाईचा सोहळा साजरा केला तो पाहण्याजोगा होता. पण निकाल आल्यानंतर तरी हे लोक शांत होतील, जमिनीवर येतील, यांना वास्तवाचं भान येईल असं वाटलं होतं, पण तसं काही झालं नाही. आणि निकाल आल्यानंतर आता एक नवीन अजेंडा रेटला जातोय, तो म्हणजे अनुजा धाक्रस यांनी त्यांच्या चॅनलवर दिलेली एक माहिती, अशी मागणी केली जाते की बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त मुंबईवर शिवसेनेचाच म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा महापौर असावा आणि त्यासाठी एकनाथ शिंदेंनी पुढाकार घ्यावा. ऐकायला खूप छान वाटतं, खूप भावनिक वाटतं, पण यामागे ठाकरे गटाचा इतका मोठा राजकीय सापळा आहे, कारण हे होणार तर नाहीये.
पण त्यामागून असा काही सापळा टाकलेला गेलेला आहे की हे समजून घेणं अतिशय गरजेचं आहे.
मुंबई महानगरपालिकेवर ज्यांची आता सत्ता येणार आहे त्या महायुतीमध्ये महापौर पदाचं वाटप नेमकं कसं होणार याबद्दलची सुद्धा अनेकांना उत्सुकता आहे. हे महापौर पद सरसकट पाच वर्ष मिळेल का एकाच पक्षाला, की अडीच अडीच वर्षांसाठी ते वाटून घेतलं जाईल? शिवसेनेच्या जागा या कमी असताना सुद्धा शिवसेनेला हे महापौर पद दिलं जाईल का? आणि याचं कारण असं आहे की बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं हे दोन हजार सव्वीस जे आहे ते जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने शिवसेनेच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची ही इच्छा आहे की बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीच्या वर्षानिमित्ताने मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा महापौर असावा अशी त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे.
ही बातमी पाहिली, आता यामागची क्रोनॉलॉजी समजून घ्या. काही दिवसांपूर्वीपर्यंत ठाकरे गटाची ही मंडळी वारंवार सांगत होती शिंदे गटाला मुंबईने नाकारलं. अगदी तीन दिवसापूर्वी तुलनात्मक आकडे दाखवून ठाकरे गटाचे इतके, शिंदे गटाचे इतके आणि मुंबईने शिंदेंना नाकारलं. अगदी वारंवार मुंबईच्या मराठी माणसांनी शिंदेंना नाकारलं, ओरिजिनल शिवसेना कोणाची, ओरिजिनल शिवसेना उद्धव ठाकरेंची, या पद्धतीने नरेटिव्ह चालल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांनी हे साबित करण्याचा प्रयत्न केला की शिंदे साहेब, एकनाथ शिंदे हे बाळासाहेबांच्या वारशाचं प्रतिनिधित्व करत नाही, जमिनीवरचा मराठी माणूस, मुंबईचा मराठी माणूस शिंदेच्या पाठीमागे नाही, असा प्रचार करणाऱ्या ठाकरे गटाला आता अचानक साक्षात्कार झालेला आहे की बाळासाहेबांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आता जो मुंबई महानगरपालिकेवर महापौर हवा तो शिवसैनिकच हवा. त्यासाठी त्यांनी साकडं घातलं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे. तर दुटप्पीपणा पहा, ज्या शिंदे साहेबांना तुम्ही दोन वर्ष गद्दार म्हटलं, ज्यांना खोके बोके म्हणून हिनवलं, ज्यांच्या घराण्यावर जाऊन अगदी त्यांच्या नातूंपर्यंत खालच्या पातळीची टीका केली, आज बाळासाहेबांच्या सन्मानासाठी तुम्हाला त्याच शिंदेची गरज पडते. आतापर्यंत तुमच्या प्रत्येक स्टेटमेंटमध्ये मिंदे हा शब्द प्रयोग केला जात असे आणि आज त्यांना शिंदेजी म्हणून संबोधलं जात आहे.
कौन सा पॉलिटिक्स? बात ऐसी है, महाराष्ट्र में सरकार फडणवीस और शिंदे जी की है.
बघा, राजकारण स्पष्ट आहे, गाजराची पुंगी केलेली आहे, वाजली ते वाजली नाही तर मोडून खाल्ली. एक असं काही होणार नाही हे त्यांना पण माहिती आहे, पण शिंदे गटांमध्ये काहीतरी अस्थैर्य निर्माण करायचं त्यासाठी हे पिल्लू हळूच सोडून दिलेलं आहे. एकनाथ शिंदे हे राजकारणी आहेत आणि तेही सुज्ञ असे राजकारणी आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसलेले ते व्यक्तिमत्व आहे. आज ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देखील आहे. त्यांना माहिती आहे की मुंबईच्या महापौर पदासाठी, खरं तर महापौर पद त्यांना काही मिळणार नाही, त्यांना फार झालं तर उपमहापौर पद किंवा स्थायी समितीचं सभापती पद मिळेल, पण त्या उपमहापौर पदासाठी आणि स्थायी समितीच्या सभापती पदासाठी ते महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री पद, इतके सारे त्यांचे मंत्री आणि केंद्रातले मंत्रीपद हे दावणीला लावतील असं आपल्याला वाटतं का?
म्हणजे हा विचार करणाऱ्याला इतका देखील विचार आला नाही. हे सगळं ज्याने कुभांड रचलं त्याला तो माणूस त्याच्या माणसाच्या आयक्यूचा काय लेवल असावा की त्यानं हा विचार केला. मीडियातील काही चहा बिस्कुटांना सोबत घेऊन त्यांच्या रिपोर्टच्या माध्यमातून उबाठा गट जो अजेंडा राबू पाहतोय तो आता एक्सपोज झालेला आहे. बाळासाहेब ठाकरे यांची जन्मशताब्दी दिमाखात साजरी होईल, पण त्यासाठी अशा प्रकारचा कुटील राजकीय डाव टाकण्याची गरज नव्हती. आणि या निमित्तानं हे स्पष्ट झालेलं आहे की तुम्ही माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव फक्त आणि फक्त तुमच्या राजकीय फायद्यासाठी वापरतात इतकंच. आणि मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, उबाठाचा हा गट यशस्वी होईल की आणखीन काहीतरी उलटपालट राजकारण होईल? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.